हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज मी लाईव्ह आलेलो आहे याच्यासाठी की मी रोज व्हिडिओ टाकतो, पण व्ह्यूज येतात. माझे मित्र मैत्रिणी जे पण माझे ऑडियन्स आहेत त्यांनी मला सबस्क्राईब केले, त्यांना मी सर्वात प्रथम धन्यवाद करतो. आणि जे सबस्क्राईब करत नाहीत किंवा व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाहीत त्यांना फक्त मी एक रिक्वेस्ट करू शकतो की प्लीज सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओ आवडत नसतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की मी अजून काय करू शकतो इम्प्रूव्हमेंट. तुमच्या सल्ल्यानुसार मी तसे व्हिडिओ बनवीन. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करत जावा. एवढंच मी सांगण्यासाठी आज लाईव्ह आलो होतो, कारण चॅनलवरती सबस्क्राईब वाढत नाहीत. तुमच्या आशीर्वादानं आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करता, त्याचं मला प्रोत्साहन भेटतं, म्हणून मी एवढे रोज व्हिडिओ बनवतो आणि अपलोड करतो. पण सबस्क्राईब काय वाढत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत. तर माझी सर्वांना ही रिक्वेस्ट आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला मदत करा, साथ द्या आणि काळजी घ्या. धन्यवाद.